hotel bhagyashree वार गुरुवार. दवाखाना बाहेरची गर्दी. दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड थाळी. हा, hotel bhagyashree मागे घ्या, मागे घ्या.
hotel bhagyashree हे नाव तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर नक्की ऐकलं असेल. बोकडांची संख्या किती, मालकाची बोलण्याची गावरान स्टाईल, यामुळे हे हॉटेल सध्या इंटरनेटवर अक्षरशः व्हायरल झालंय. सध्या या हॉटेलच्या मालकाने एक व्हिडिओ शेअर केलाय. रविवारी सकाळी बारा वाजता तीनशे लोक जेवायला आलेत. आता एका थाळीची किंमत जरी अडीचशे रुपये पकडली तरी एका तासात पंच्याहत्तर हजार रुपयाची कमाई. अहो एवढंच नाही तर मालक स्वतः कस्टमरकडे जातो, त्यांच्या थाळीकडे बघतो आणि अगदी गावरान स्टाईलने विचारतो, कशी आहे क्वांटिटी? क्वांटिटी कमी तर नाही ना, सांगा की मग. आणि ग्राहक कॅमेरासमोर मनापासून हॉटेलचं कौतुक करतात आणि हॉटेल आणखीन फेमस होतं. रस्त्याच्या बाजूला असलेल्या छोट्या हॉटेलची कमाई किती असणार असं जर तुम्हाला वाटत असेल तर ऐका. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने बायकोला गिफ्ट म्हणून चाळीस लाखाची फॉर्च्युनर दिली. सध्या मालकाच्या बोलण्याची कॉपी सगळे क्रिएटर करतायत आणि हॉटेल भाग्यश्रीला अजून व्हायरल करतायत. हॉटेलमध्ये भांडणं झाली, मालकावर हल्ले झाले, कधी तोडफोड झाली, कस्टमरचे वाईट रिव्ह्यू आले, पण या चांगल्या आणि वाईट कारणासाठी hotel bhagyashree नेहमी चर्चेत राहिलंय. पण या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने दाखवून दिलंय की एक मराठी माणूस कोणतंही मार्केटिंगचं शिक्षण न घेता आपल्या गावरान शैलीत व्यवसाय करून लखपती होऊ शकतो. गोष्ट पटली, मनाला भिडली तरच शेअर करा आणि अशा युनिक गोष्टींसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.